हाय हॅलो नमस्कार, मी परत एकदा तुळजा फॅशनमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला डीप नेक गळ्याला शोल्डर किती घ्यायचं आणि कसा कट करायचा हे दाखवणार आहे आणि मेन फॅब्रिकवरती कसा जोडायचा हेही दाखवणार आहे. तर माझा व्हिडिओ कुठेही स्किप न करता तुम्ही पहा. ज्यांना शिलाईचं काम करायचं आहे त्यांच्यासाठी तर खूपच महत्त्वाचं आहे. चल सर आता आता व्हिडिओला सुरुवात करूया. पाठीमागचा भाग कट करून घेतलेला तुम्हाला दाखवते कसा कट केलेला आहे ते. ह्याची उंची आहे तयार चौदा, त्याच्यामध्ये मी एक इंच प्लस करून शिलाई मार्जिन घेऊन मी पंधरा उंची घेतलेली आहे. हा डीप नेक आहे त्याच्यामुळे मी इथे शोल्डर पाचचा घेतलेला आहे आणि गळा गळा खोली आहे ती बारा इंचापर्यंत आहे, म्हणजे हा डीपमध्ये आहे. तर कसा करायचा ते तुम्हाला दाखवते, जेणेकरून तुमचे शोल्डरही पडणार नाहीत आणि गळाही व्यवस्थित पाठीमागच्या साईडला बसेल. जर पाठीमागचा गळा डीप असेल तर आपल्याला शोल्डर किती घ्यायचा हे बघून घ्या. इथे मी शोल्डर हा पाच इंचाचा घेतलेला आहे. आता गळा रुंदी ही मी दोन इंचाची घेणार आहे. हे बघा, जर खूप डीप असेल तर वरच्या साईडला आपल्याला गळा रुंदी ही दोन इंचाची घ्यायची आहे आणि गळ्याची उंची ही माझी बारा इंचाची आहे. हे बघा इथे, म्हणजे तयार होऊन तो साडे अकराचा गळा तयार होणार आहे. आणि खालच्या साईडला आपल्याला डीप द्यायचा आहे, म्हणजे मी त्यात तीन इंचावरती खाली डीप घेणार आहे. हे आता हे दोन्ही लाईन मी जोडणार आहे. हे बघा, मी अशा जोडणार आहे आणि तुम्ही गोल आकार देणार आहे. गोल आकार देण्यासाठी एक इंचावरती कॉर्नरवरून असा ठेवायचा आहे आपला मेजर टेप आणि द्यायचा आहे. तुम्हाला किती डीप आहे ते तुम्ही देऊ शकता. मी थोडासा बाहेरूनच घेणार आहे. हा बघा, अशा पद्धतीने हा आपला आता गळा कट करून घ्यायचा आहे. जर तुमचा गळा डीप असेल तर वरती गळा रुंदी ही दोन इंचाचीच ठेवायची, जेणेकरून आपला शोल्डर खाली पडणार नाही किंवा ओघळल्यासारखा दिसणार नाही. आता मी हे कट करून घेते. मेन फॅब्रिकवरती ठेवून तुम्हाला कसा जोडायचा ते दाखवते. मेन फॅब्रिक आहे, ह्याच्यावरती आता मी हा कट केलेला अस्तर ठेवून देणार आहे आणि मी इथे कट करून घेणार आहे थोडासा अंतर ठेवून, म्हणजे आपल्याला ते नंतर कट करता येऊ शकतं. हे बघा, अशा प्रकारे मी कट करून घेतलेलं आहे. आता तुम्हाला इथे शिलाई करायची आहे ते तुम्हाला दाखवते. हे बघा, मी अस्तर आहे ते फॅब्रिकवरती ठेवून घेतलेलं आहे आणि पिन लावून घेतलेलं आहे. हे बघा, ही सर ही सरळ बाजू आहे आणि ही उलटी बाजू आहे. आतल्या साईडला मी अस्तर ठेवून आता पिनअप करून घेतलेला आहे. आता इथे मी स सगळ्या बाजूने शिलाई करून हे एक्स्ट्रा जे फॅब्रिक आहे ते कट करणार आहे आणि तुम्हाला कट करून दाखवते की पायपिंग न करता फिनिशिंगमध्ये पाठीमागचा गळा कसा उठून दिसेल हे तुम्हाला दाखवणार आहे. आणि ते तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता पहा, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. आला आता मी इथे सर्व सगळीकडे शिलाई पहिली करून घेते, मग तुम्हाला दाखवते आणि खालच्या साईडला मी पट्टीही जोडून घेणार आहे, जेणेकरून व्हिडिओ खूप मोठा होऊ नये, तुम्हाला समजेल असंच मी व्यवस्थित दाखवणार आहे. कारण का व्हिडिओ खूप मोठा झाला की तो फास्ट घ्यावा लागतो आणि तुमच्याही लक्षात येणार नाही. मी तुम्हाला सगळ्या ब्लाऊजच्या संदर्भात सगळी माहिती ही सावकाश शिकवणार आहे, जेणेकरून तुमच्याही लक्षात येईल. बघा, मी पूर्ण अस्तर मेन फॅब्रिकला जोडून घेतलेलं आहे. हे हे असं मी व्यवस्थित सगळ्याला जोडून घेतलेले आहे. ते टक्स पण दिलेले आहेत आणि आतल्या साईडला मी पट्टी पण फोल्ड केलेले आहेत. किती इंचावरती टक्स द्यायचे आणि खालची पट्टी का जोडायची हे जर तुम्हाला माहिती पाहिजे तर तुम्ही ईमेल I D मी देते, त्याच्यावर तुम्हाला तुम्ही मला ईमेल करून विचारू शकता. आणि जर काही शिकायचं असेल तर तुम्ही विचारून घेऊ शकता, मी तुम्हाला समजावून सांगण्याचा मी प्रयत्न करेन. आता मी ह्याला पट्टी लावणार आहे क्रॉसमध्ये घेऊन, जे आतल्या साईडला मी फोल्ड करणार, ह्याला पायपिंग आपल्याला करायची नाही आहे, त्यामुळे आपण क्रॉसमध्ये पट्टी एक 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 इंचाची काढून घेणार आहे आणि आता साईडला फोल्ड करायची, कशी करायची आणि फिनिशिंगमध्ये कशी व्यवस्थित दिसेल हे तुम्हाला दाखवते. हे माझ्याकडे अस्तरमधलं उरलेलं कापड आहे. मी इथे क्रॉसमध्ये चेक करणार आहे कोणता कपडा क्रॉसमध्ये, हा क्रॉसमध्ये आणि हा सरळमध्ये, हा ताणला जात नाही, हा ताणला जातोय, म्हणजे आपल्याला क्रॉसमध्ये पट्टी काढून घ्यायची आहे. आता ही पट्टी आपल्याला एक एक इंचावरती घ्यायची आहे. मी आता इथे मार्क मी इथे तिरकी लाईन मारून घेतलेली आहे. आता इथे एक एक इंचावरती आता मी असं मार्किंग करून घेणार आहे. हे बघा, पूर्ण याला मार्क करून घेणार आहे आणि हे आता मी पॉईंट जोडणार आहे. आता ह्या साईडलाही मी एक इंचावरती मार्किंग करून घेणार आहे. ह्या अशा पद्धतीने एक एक इंचावरती मार्किंग करून अशा लाईन मारून घेतलेल्या आहेत. आता मी कट करून घेते जिथे आपण लाईन घेतलेलं आहे ते. मी आता सगळेच हे कट करून घेणार अशा पट्ट्या. मी ह्या तीन पट्ट्या कट करून घेतलेल्या आहे, म्हणजे डबलच्या आहेत ह्या बघा अशा. आता जोडताना आपल्याला कशा जोडायच्या आहेत मी दाखवते. हे अशी पट्टी आहे, मग ह्या साईडला हे टोक ठेवून आपल्याला अशी शिलाई करून घ्यायची आहे. हे अशी तिरकी ठेवून हे टोक इकडे मोठं आणि ह्या साईडला हे टोक मोठं, अशा ह्याच्यावरून शिलाई करून घ्यायची आहे. हे बघा, मी इथे हे जोडून घेतलेलं आहे पूर्ण पट्टी अशी. आणि आता मी इथे आतल्या साईडला फोल्ड करून शिलाई करणार आहे. जे आपण पायपिंगसाठी करतो तशीच आपल्याला इथे शिलाई करून घ्यायची. असे थोडंसं अंतर घेऊन मी इथे शिलाई करून घेणार आहे. अशी मी पूर्ण याला शिलाई करून घेणार आहे. हे बघा, मी आतल्या साईडला फोल्ड करून अशी शिलाई करून घेतलेली आहे. जसे आपण पायपिंगसाठी पट्टी तयार करतो तसे त्याच पद्धतीने ही मी पट्टी तयार केलेली आहे पूर्ण. आता मी ब्लाऊजला कशी जोडायची ते दाखवते आणि किती अंतर ठेवायचं हेही दाखवते, म्हणजे तुमच्याही लक्षात येईल ब्लाऊजला सोडताना किती अंतर ठेवून आपल्याला जोडायचं आहे ते. आपल्याला ब्लाऊजवरती ठेवताना आपलं अंतर असं समान घ्यायचं आहे. हे बघा, मी अंतराचं तुम्हाला मार्किंग करून दाखवते, म्हणजे त्याच अंतरावरती पट्टी ठेवून आपल्याला शिलाई करता येईल. हे बघा, अशा पद्धतीने पूर्ण जे नवीन आहेत त्यांनी पाहून घ्या, म्हणजे तुम्हालाही समजेल किती अंतर ठेवायचं. म्हणजे एक साईडला आपला गळा जास्त डीपमध्ये आणि एक साईडला कमी असा होणार नाही.
हे जे मार्किंग ठेवलेलं आहे तेवढंच मी मार्जिन घेऊन पट्टी जोडून घेणार आहे. हे बघा ह्या प्रकारे, आणि व्यवस्थित मी समजावून सांगते. हे अशी मी शिलाई पूर्ण ह्याला करून घेणार आहे. हे बघा, आणि बरोबर आपल्याला कापड घ्यायचं आहे, जेवढं आपण मार्जिन घेतलेलं आहे तेवढंच घ्यायचं आहे. हे बघा, म्हणजे एक दाब हा पकडायचा काठावरती, अशी शिलाई करत जायचं. आता इथे खालचा राऊंड भागला आपण शिलाई करताना कापड ओढून घ्यायचं नाही, जसं आहे तसं आपण ठेवत जायचं आहे आकारानुसार, कारण का आपली क्रॉसमध्ये आहे त्यामुळे ती व्यवस्थित बसणार आहे. हे बघा, अशा प्रकारे हळू एकदम घ्यायचं आहे. व्यवस्थित गळा आपण जसा कट केलेला आहे त्याच्यानुसारच आपण पट्टी ठेवत जायचं आहे. हे बघा, इथपर्यंत मी शिलाई करून घेतलेली आहे. आता मी इथे हे कट करून घेणार आहे. तुमच्यासाठी मी खूप स्लोमध्ये शिकव शिकवते आणि सांगते पण स्लोमध्ये. जर कोणाला शिकायची इच्छा असेल तर त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, त्याने तुम्हाला नवनवीन शिलाईबद्दल सर्व माहिती मिळेल. आता हे मी असे दाबून घेणार आहे, म्हणजे आतल्या साईडला फोल्ड करणार आहे, म्हणजे कुठे शिलाई राहील, बाहेर आली आहे किंवा व्यवस्थित झालेलं नाही हे आपल्याला समजून येईल, याच्यासाठी मी पाहून घेतलं. आता ह्याच्यावरती मी आता दाब शिलाई देणार आहे वरच्या साईडला. हे बघा, मी अशी पट्टी ही फोल्ड केलेली आहे आणि ह्याच्यावर आता मी दाब शिलाई देणार आहे. दाब शिलाई म्हणजे जी आपण पट्टी लावलेली आहे ती निघू नये आणि व्यवस्थित फिटिंगमध्ये बसावी, हे जसं ह्याला दाब शिलाई म्हणतात, म्हणजे आपलं ब्लाऊज पण फिनिशिंगमध्ये दिसणार आहे. अशा पद्धतीने मी पूर्ण गळ्याला दाब शिलाई करून घेते. का मी पूर्ण गळ्याला दाब शिलाई दिलेलं आहे, त्यामुळे ही पट्टी आतल्या साईडला गळ्याच्या साईडला फोल्ड झालेली आहे. आता मी काय करणार आहे, ही पट्टी अशीच मी अशी फोल्ड करून घेणार आहे आणि वरतून मी शिलाई करून घेणार आहे ठेवून पूर्ण काठावर. मी त्या दाब शिलाई पूर्ण ह्याला करून घेतलेली आहे. ही बघा, आतल्या साईडला मी पट्टी फोल्ड केलेली आहे. इथे तुम्ही हात शिलाई करू शकता किंवा वरतून शिलाई करू शकता. मी इथून वरतून शिलाई करून घेणार आहे. पाठीमागचा ब्लाऊजचा गळा मी जो तुम्हाला दाखवला आहे तो मी पूर्ण ब्लाऊज ब्लाऊज हा स्टिच करून घेतलेला आहे. इथे स्लीव्ज पण जॉईन केलेला आहे. आता फक्त मी इथे नॉट लावणार आहे. ते नॉटचा पण व्हिडिओ मी अपलोड करणार आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता जरूर पहा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा तुम्हाला कसा वाटला तो. परत भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.